दरम्यान अंबादास दानवेंना निरोप देताना केलेल्या भाषणात devendra fadnavis अनेक गमतीशीर किस्से सांगितले. त्यातले काही निवडक किस्से आता ऐकूया.
त्यांचं संपूर्ण राजकीय जीवन जे घडलं ते भारतीय जनता पक्षामध्येच घडलं. भाजपच्या मुशीत तयार झाल्यामुळे त्यांच्यामध्ये चिकाटीपणा आपल्याला पाहायला मिळतो, संघटनात्मक कौशल्य त्यांच्यामध्ये पाहायला मिळतं आणि अभ्यासू वृत्ती देखील त्यांच्यामध्ये पाहायला मिळते. नाही, ते इतर पक्षात नाही असं नाही, पण भाजपमध्ये असले तर होते. त्यामुळे ते पंधरा वर्ष काम केलं त्यांनी भाजपमध्ये, थोडं थोडकं नाही. व्हॅलेंटाईन डेला होणारा जो काही धांगडधिंगा आहे त्याच्या विरुद्ध आंदोलन सातत्याने करणारे आमचे अंबादासजी राहिलेले आहेत. मग केळेकरचं लग्न त्यांनी लावून दिलं, त्यांना ते मान्य. हे बा, व्हॅलेंटाईन मान्य नाही आहे. तुम्ही लग्न कोणाला लावायचं असेल तुम्ही त्यांना आत्ताही संपर्क करा.